नमस्कार, रामकृष्ण माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय अठ्ठ्याहत्तर, नारदेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वाच. तद गच्छतु राजेंद्र नारदेश्वरमुत्तमं तीर्थानाम परमतीर्थ निर्मित नारदेन तू. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नारद मुनी जे सर्व तीर्थ श्रेष्ठ तीर्थ स्थापित केले त्या उत्तम नारदेश्वर तीर्थात जावे. राजा युधिष्ठिरने विचारले, हे मुनिश्रेष्ठ, श्री नारद मुनी हे तीर्थ कशाकरता निर्माण केले? जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर हे सर्व मला कथन करावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे पार्थ, श्री ब्रह्मदेवाचे पुत्र नारद मुनी सर्व मुनिश्रेष्ठ श्रेष्ठ आहेत. पूर्वी श्री नार नर्मदा तटावर त्यांनी तपश्चर्या केली. नवनाडीचा निरोध करून काष्ठवत झाल्यावर त्यांनी पशुपती श्री शंकराला प्रसन्न केले. ईश ईश्वर वदले, हे योगीनाथ, अयोनिज श्रेष्ठ ब्राह्मण, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. वत्स, तुझ्या मनात इच्छिलेले वर माग. श्री नारद मुनींनी व्यक्त केले, हे श्री शंभू महादेव, आपल्या कृपेने मी सिद्धयोगी झालो. आपल्याप्रती माझी भक्ती सदा सर्व काळ अचल असावी. मी वेद वेदांगात पारंगत विद्वान व इच्छेनुसार भ्रमण करणारा व्हावे. हे जगन्नाथ, मी त्रिकालज्ञ तसेच सर्व गीतांचा जाणकार व्हावे. श्री महेश्वर प्रतिदिन देव दानव मानवाचे युद्ध, पाताळ, मनुष्यलोक, स्वर्गात जाऊन आपल्या कृपेने सर्व पाहावे. आपल्यास माता पार्वतीचं पाहू शकतो पाहू शकावे. हे तीर्थ जर पापक्षय करणाऱ्याशिवाय सर्व लोकात विख्यात व्हावे असा वर द्यावा. ईश्वर वदले, हे नारद मुनी, हे सर्व निःसंशय होईल. माझ्या कृपेने तुम्ही चिंतलेले सर्व कार्य निश्चितच सिद्ध होईल. तुम्ही स्वर्ग, पाताळ मनु व मनुष्य लोकात स्वेच्छेने भ्रमण करणार. तुम्हाला कोणीही अडवणार नाही. तुम्हाला संगीतात सात स्वर, तीन ग्राम, एकवीस मूर्छना व एकोणचाळीस ताना प्राप्त होतील. मला दिव्य नृत्यगीत अतिप्रिय आहे, ते सर्व तुम्हाला प्राप्त होईल. देव, दानव, किन्नरांचे युद्धही तुम्ही पाहू शकाल. माझ्या अनुग्रहाने तुम्ही पृथ्वीवर परमपुण्यप्रद तुमचे तीर्थ होईल. तुम्ही संपूर्ण ज्ञानात कुशल, वेदवेदांगाचे तत्वज्ञ व्हाल. हे नारदमुनी, तुम्ही माझ्या दयेने निसंग आशिक आसी आसक्ती रह रहित व्हाल. असे सांगून श्री ब भगवान भगवान श्री शंकर तिथेच अंतर्धान झाले. राजेंद्र, सर्व जीवाचे जीवांचे कल्याण करण्यास श्री शंकरांना श्री नारद मुनी तिथे अतिप्रेमाने स्थापित केले. श्री नारद मुनीद्वारा स्थापित तीर्थ पृथ्वीवर उत्तम तीर्थ आहे. राजश्रेष्ठ, जो जितेंद्रिय होऊन त्या तीर्थात जातो तो कृतार्थ होतो. हे पार्थ, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी परमभक्तीने उपवास तसेच जागरण करावे. शुभ लक्षण संपन्न ब्राह्मणाला छत्र द्यावे. शस्त्रघाताने मृत्यू आला असल्यास त्याचे श्राद्ध सुद्धा तिथेच करावे.
ते पिंडदानाच्या भ प्रभावाने उत्तम लोकात जातात. हे भरतोषपन्न राजा, आमच्या पितृगणांना परमगती प्राप्त व्हावी असे उच्चारण करून पितरांच्या उद्देशाने कपिला गाय श्रेष्ठ ब्राह्मणाला द्यावी. हे श्राद्ध केल्याने ब्राह्मणांची प्रसन्नता श्री नर्मदा जलप्रवाहाने तसेच न्यायोपार्जित धनाच्या दानाने शिवाय या सर्वांच्या प्रवाहाने पितरांना उत्तम गती प्राप्त व्हावी असे उच्चारून ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणाही द्यावी. हे विशाल विशाल नेत्र राजा, ब्राह्मणाला हविष्य पवित्र अन्न सुद्धा द्यावे. जो भक्तिपूर्वक शिवमंदिरात दीप प्रज्वलित करतो तसेच नृत्यगीत सादर करतो तो सर्व फल प्राप्त करून श्री रुद्रलोकात जातो असे श्री शंकराने स्वतः सांगितले आहे. केवळ विद्यादानाने मनुष्य अक्षय गती प्राप्त करतो. राजा, तिथे घोडे, भरघोस पीक असलेली हिरवीगार शेतजमिनीही दान करावी. तिथे पवित्र मंत्राने भक्तिपूर्वक अग्निदेवाला प्रसन्न करावे. जे भक्तिपूर्वक तूप व अग्नि अन्य हवनीय द्रव्याने सदा यजन करतात वा करवतात, शिवाय त्रिकाळ नृत्य करतात, त्याचे कल्याण होते. नारदेश्वर तीर्थ श्री नर्मदाच्या उत्तर तटावर स्थित आहे. तिथे अग्नी आदी देव आहेत आणि सर्व देवमय ऋषी आहेत. ऋषीद्वारा ते सं सर्व संतुष्ट व तृप्त राहत राहतात. म्हणून अग्निदेव विशेषतः प्रसन्न करण्यायोग्य आहे. अग्निदेव पूजित झाल्यावर पुन्हा दारिद्र्य येत नाही. प्रत्येक जन्मात धनाने अत्यंत सुख प्राप्त होते. ते श्रेष्ठ कुळात जन्म घेऊन सुंदर वेशधारी व नित्य धनसंपन्न राहतात. पूर नदी पूर नदीचे, पती पत्नीचे, सदाचार प परायण राजा प्रजेचे तसेच धन मनुष्याचे व ऋतुवृक्षाचे केलेले तारुण्य परत करतात. धनेश कुबेराने त्या तिथं धनत्व धनतत्व धनाचे स्वामितत्व प्राप्त केले. यमाने नि नियामकत्व, वज्रधारी इंद्राने इंद्रत्व, देवराजपद तसेच अन्य राजांनी राजपद प्राप्त केले. नारदेश्वराच्या महात्म्यामुळे महात्म्यामुळेच ध्रुवाला अढळ पद प्राप्त झाले. सर्व तीर्थात श्रेष्ठ हे तीर्थ नारदाने स्थापित केले आहे. ते समुद्रापर्यंत विस्तीर्ण श्री नर्मदाच्या उत्तर तटावर स्थित आहे. हे सर्वश्रेष्ठ तीर्थ महान महापापनाशक आहे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील नारदेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा अठ्ठ्याहत्तर अध्याय पूर्ण आला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.